बोरोळ येथे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. देवणी तालुक्यातील बोरोळ येथे दिनांक बारा एप्रिलपासून लक्ष्मनाथ भीमनाथ महाराजांच्या देवस्थान संजीवन सोहळ्याचा निमित्त अखंड हरिनाम सप्ताह झाली असून शुक्रवारी ता एकोणीस रोजी सांगता झाली असून या सप्ताहात ह भ प सुधीर महाराज होळीकर, बालाजी बोरोळ परंडा, दत्तात्रय भोसले सोलापूर, सुसेन नाईकवाडे, प्रशांत खानापूरकर, नितीन महाराज हिप्परगा व सतीश कदम यांचे कीर्तन झाले असून शुक्रवारी दिनांक एकोणीस रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत ह भ प अविनाश भारती घाटनांदूर यांचे कल काल्याने कीर्तनाने सांगता दहीहंडीने झाली. शुक्रवारी सकाळी पालखी सोहळा न नगर प प्रदक्षिणा झाली व काल्याचा कीर्तन नंतर दोन वर्षापासून नवयुवक तरुण मंडळातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यात भगवान सपकाळे, दत्तात्रय हुरुसनाळे, अनिल तेलगावे, राहुल बालुरे, दयानंद राजोळे, कृष्णा पाटील, प्रा प्रदीप पाटील, राजे युवा ग्रुपचे सर्व कार्यकर्ते व ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येने सहभागी होते. देवणी प्रतिनिधी जाकीर बागवान.
आधी कालापासून म्हणा, दहा पाच वर्ष म्हणा.
अ, कुठल्याही वर्षाचा याच्यामध्ये कालखंड नाही आहे किंवा दोन वर्ष, चार वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष असं नाही आहे. अनादी कालापासून हा आमच्या गावामध्ये सप्ताह चालतो आणि समस्त गावकऱ्यांच्या वतीने सर्वांच्या सहकार्याने युवकांच्या आणि ज्येष्ठ सिनियर माणसं आम्हाला मार्गदर्शन करतात आणि युवक सर्वांच्या सहकार्याने हे सर्व सोहळा एकंदरीत पार पाडतो आणि अतिशय सुंदर असं नियोजन सर्वांच्या सहकार्यामुळे हे सर्व साध्य होतं आणि आचारी मंडळी गावातील देखील सर्व सहकार्य करतात आणि त्यामध्ये व्यापारी वर्ग देखील आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य करतं. तसेच अतिशय लातूर जिल्ह्यामध्ये एकमेवच कुस्त्या म्हणावं लागेल ह्या बोरोळ नगरीमध्ये अतिशय उत्कृष्ट आणि शिस्तप्रिय आणि नियोजनबद्ध अशा कुस्त्या यशवंतराव चव्हाण विद्यालयामध्ये दरवर्षी पार पाडल्या जातात. हनुमान जयंती जन्मोत्सवाच्या दिवशी ह्या कुस्त्या पार पाडल्या जातात. आणखीन सर काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारा.
सामाजिक उपक्रम काही राबवलेत का या सप्ताहाने? सामाजिक उपक्रम काही?
आमच्या गावामध्ये जात भेद केला जात नाही. अतिशय सर्वांच्या सहकार्याने गुण सामाजिक उपक्रम तर अनेक विविध आम्ही वापरलं केलं जातात, आयोजित या ठिकाणी केलं जातं. रक्तदान शिबिर असेल, अनेक वृक्षारोपण असेल, त्या माध्यमातून पाणी बचतीचा विषय असेल, हे अनेक सल्ले आम्ही इतरांनाही देतो.
फ्यूज झालं.
यामध्ये किती युवक स- स- सरासरी सक्रिय आहेत, किती दिवसापासून आहेत?
सक्रिय आहे समजा काम करण्यामध्ये. चालू करा. ते भाताचं तिकडे घ्या थोडं, शूटिंगमध्ये जातं.
पंक्तीला वाढा ते.
चालू झालं का?
हा, विचारा. चालू झालं. तुमच्या गावामध्ये ही परंपरा कधीपासून सुरू झाली आणि का सुरू झाली?
हा सप्ताह म्हणून अखंड हरिनाम सप्ताह लक्ष्मीनाथ भीमनाथ देवस्थान बोरोळ येथे अखंड हरिनाम सप्ताह कमीत कमी वीस ते पंचवीस वर्षापासून चालत आहे. दहा ते पंधरा दहा ते बारा वर्ष झालं हा ट्रस्टकडे गेलं होतं मंदिराचं काम.
थोडं लांबून घ्या, थोडं लांब. आमची बी घ्या.
का म्हणजे निधी त्यांच्याकडेच जमा होत होते, अन्नधान्याच्या स्वरूपात त्यांच्याकडे जमा होत होतं. त्यांच्या त्यांनी दहा वर्ष केले, आम्ही दोन वर्ष झालं आम्ही करतोय. या नवतरुण युवक मंडळ मंडळातर्फे हे जे नवीन पिढीचे जे मुलं आहेत त्यांनी सर्वजण आम्ही मिळून हे स संपूर्ण सप्त्याचा विडा उचललेला आहे.
तुमची नवतरुण अं, मित्रमंडळ जो आहे, अं, ही ट्रस्ट आहे की फक्त मित्रमंडळ आहे?
हां, ट्रस्ट नाही, ही काय ट्रस्टच्या म्हणजे ट्रस्टचे सर्वजण जे काही ट्रस्टचे मेंबर आहेत त्यांच्याने जे हे जे कार्य होणार आलं, देणगी तर भरपूर भेटते आमच्या गावाहून. देणगी दर वर्षाला कमीत कमी पाच लाख सहा लाखाच्या जवळपास देणगी भेटते.
आम्हाला मागे जा रे
तर गेल्या वर्षी आम्ही स्वतः नवतरुण मंडळीने हे जे जेवायचा कार्यक्रम आहे का नाही काल्याचा, ते त्यांनी फक्त भुक्ती आणि भात करत होते.
महाराज.
तर आम्ही एक कार्य गावचं नाव हो असं समजून सर्व नवयुवक तरुण मंडळ चपाती, भाजी, भात, वरण अशा प्रकारचं सर्व या निधीमधूनच करतोय.
त्याच्यामध्ये बदल करून आम्ही हे वेगवेगळ्या प्रकारचं जेवण भेटावं केलेलं आहे.
आता त्या ट्रस्टचे जे ट्रस्टचे जे मेंबर आहेत त्या मंडळाकडे नवतरुण पिढीनं विडा उचललेला आहे.
बरं, किती हजार किती हजार लोकांचं जेवण आपण या देव
हे कमीत कमी दहा ते अकरा हजार लोकांच्या जेवण आहे. म्हणजे याला लागते तीन क्विंटल डाळ, दहा सात क्विंटल तांदूळ आणि सहा क्विंटल गव्हाचं पीठ.
या सप्ताहानिमित्त कुठलं कुठल्या महाराजाचे कीर्तन झाले?
आता कीर्तनाचे म्हणजे प्रत्येकी असं कसं आहे, कंपल्सरी प्रत्येकाचे पाठ होऊ शकत नाही, कारण एक मिनिट एक मिनिट महाराज करम
वेगळे वेगळे आहेत ते.
अविनाश महाराज भारती घाटनांदूरकर या दोन महाराज कीर्तन शेवटी होते. अशा पद्धतीनं हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
यूज करा थोडं.
पुढच्या वर्षी काही वेगळं कराल का?
नाही नाही, आता थांबा, आता एक क्वेश्चन येतं.
नाही, म्हणजे दोन हजार आपणाला अकरा मध्ये जे देणगी दिले होते त्या देणगी दिली होते तीन लाख साठ हजार रुपये देणगी झाली, सत्तर हजार जमा झाली होती, एक लाख साठ हजार रुपये खर्च झाला होता या निधीमधूनच.
तीन ब्राईट लागतील आपल्याला. हां, भूमी होतं दोन्ही बोलले.
तर त्याच्यामध्ये दोन लाख एक हजार रुपये शिल्लक राहिले होते या नवतरुण मंडळाकडे. पण या मं दहा वर्षाच्या कालावधीत हा कुठलाही एकही रुपयाचा हिशोब नाही, हा स गावकऱ्याचा म्हणा. म्हणून या नवतरुण युवक पिढी स्थापना केलेली आहे. आणि या दोन लाख एक हजार रुपयाची शिल्लक निधी जम शिल्लक होती या नवतरुण मंडळाकडे. कमानीचं काम केलेलं आहे, दोन कमानीचं. यावर्षी पण देणगी भरपूर लोकांनी दिलेली आहे. आता अंदाजे किती होतील काही सांगता येत नाही. अन्नधान्याच्या रुपये दिलेले आहे किंवा पैशाच्या रुपये दिलेले आहे.
आणि माझ्या लहान माझ्या दुश्मनाला माझ्यासोबतचा तो बंड्या नावाचा पोरगा होता बाळ्या, त्यानं त्याच्यावर अभंग जोडला. अवघे त्रैलोक्य ए अवघे त्रैलोक्य लगे आम्ही खालून हो वाट काहीच नाही हो आनंदाची आता आणि चरणी ननंदाची चितडणी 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 चित्त माय जगन्नाथ. स्वतः वाटालीमध्ये नाचायला आलो, नाचलो नाचलो नाचलो.